आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत, जर आपल्याला कुठल्याच कामामध्ये यश प्राप्त होत नसेल किंवा कुठलंच काम आपलं पूर्णत्वाला जात नसेल, नोकरी लागत नाही आहे किंवा मग घरामध्ये काहीतरी आर्थिक समस्या आहेत किंवा कर्ज आहे, भरपूर अडचणी आहेत, तर तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी सगळ्या ह्याच्यावरती तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्या समस्या या उपायाने सुटतील असा हा उपाय आहे. जर तुम्हाला धनप्राप्ती होत नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला या उपायाने खूप चांगली अशी प्रचिती किंवा खूप चांगला असा अनुभव येईल, इतका हा छान उपाय आहे. तर लगेचच बघूया हा उपाय कसा करायचा आहे. तर बघूया की हा उपाय कधी करायचा आहे. तर कोणत्याही सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला धोत्र्याचं फळ लागणार आहे किंवा धतुऱ्याचं फळ देखील म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने हे काटेरी फळ असतं आणि हे महादेवांना अत्यंत प्रिय असं फळ आहे. त्यामुळे या फळाचा आपल्याला उपाय करायचा आहे. सोमवारच्या दिवशी तुम्हाला हे फळ घेऊन यायचं आहे. जर तुम्हाला झाड माहिती असेल कुठे आहे धोत्र्याचं, तर तिथून तुम्ही हे फळ आणू शकता किंवा फुलवाल्यांकडे जर मिळत असेल तर तिथून देखील तुम्ही आणू शकता किंवा हे तुम्हाला शिवमंदिरामध्ये मिळालं तर तुम्ही अवश्य हे घरी आणू शकता, कारण शिवमंदिराजवळच भरपूर झाडं पण असतात धोत्र्याची, तर तुम्ही तिथून आणू शकता. तर हे फळ आपल्याला सोमवारी घरी घेऊन यायचं आहे. तुम्ही आधी जरी आणलं हे फळ तरी चालेल, पण उपाय मात्र आपल्याला हा सोमवारी करायचा आहे. समजा तुम्हाला रविवारी शनिवारी आधीच कधीतरी मिळालेलं आहे फळ तरी देखील चालेल, हरकत नाही. ते तुम्ही व्यवस्थित पाण्यामध्ये ठेवू शकता आणि उपाय मात्र सोमवारी करायचा आहे. सोमवारच्या दिवशी शंकरांची जी पिंड आहे, शिवपिंड आहे, तर त्यांच्यासमोर बसायचं आहे तुम्हाला आणि हे फळ जे आहे ते तुम्हाला एका तामणामध्ये किंवा डिशमध्ये घ्यायचं आहे. या फळावरती पाण्याने, दुधाने अभिषेक करायचा आहे. थोड्याशा अक्षता यावरती वाहायच्या आहेत. अक्षता वाहिल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. हळद थोडीशी भिजवून घ्यायची आहे, पाण्याने भिजवा किंवा मग तुम्ही गंगाजल वापरा किंवा मग गुलाबजल जे असतं ते वापरा. काहीच नसेल तर फक्त पाण्याने तुम्ही ही हळद भिजवा आणि ही भिजवलेली हळद आपल्याला या धोत्र्याच्या फळाला लावून घ्यायची आहे. आणि ही जी हळद आहे तुम्ही चमच्याने देखील लावू शकता आणि जेवढी हळद तुम्हाला लावता येते तेवढी लावा. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे धोत्र्याचं फळ आहे आहे ते घरातील जी शिवपिंड आहे त्यावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं जप करायचं आहे. तुमची काय इच्छा असेल, अडचण असेल ते तुम्हाला बोलून दाखवायची आहे महादेवांना. आणि तुम्हाला दिवसभर हे जे फळ आहे तिथेच ठेवायचं आहे शिवपिंडीपाशी. आणि त्यानंतर तुम्हाला सोमवारीच संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे साडेपाच ते साडेसात या वेळामध्ये हे तुम्हाला धोत्र्याचं फळ जे आहे, जे आपण शिवपिंडीवरती घरातल्या अर्पण केलं तर ते घ्यायचं आहे. घरातीलच पाणी भरून घ्यायचं आहे आपल्याला आणि शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला शिवपिंडीसमोर बसून हे जे धोत्र्याचं फळ आहे ते एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि तिथे तुम्हाला या घरून नेलेल्या पाण्याने या फळावरती अभिषेक करायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे ते तुम्हाला शिवपिंडीवरती ठेवायचं आहे. पुन्हा तुम्हाला त्याच घरातून नेलेल्या पाण्यानेच त्या फळावरती जलाभिषेक करायचा आहे. आधी ताम्हणात करून घ्यायचा अभिषेक, जलाभिषेक, नंतर तेच फळ उचलायचं आणि शिवपिंडीवरती ठेवायचं. पुन्हा तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. हे जल जे आहे, जे पाणी आहे त्याची संतधार पडली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला तो अभिषेक करायचा आहे शिवपिंडीवरती हे फळ ठेवून. बघा, हे जे पाणी नेतोय आपण ते घरातीलच पाणी न्या, मंदिरातूनच पाणी घेऊन त्याच्यावर अभिषेक केला असं करू नका. कारण जेव्हा आपण आपल्या घरातील पाणी नेतो तेव्हा आपण शंकरांना आपल्या घराचा पत्ता सांगतोय त्या पाण्याच्या निमित्ताने असं होतं. म्हणजे आपल्या घरातील पाणी जेव्हा आपण शिवपिंडीवरती या फळावरती जेव्हा अभिषेक करतो तेव्हा आपल्या घराचा पत्ता आपण शंकरांना सांगतो आहोत अशा पद्धतीने तो अर्थ असतो. आणि अशा पद्धतीने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा तिथे हात जोडून शंकरांना तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. धनप्राप्ती हवी असेल तर धनप्राप्तीविषयी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. कर्ज असेल, कुठली अडचण असेल, भरभराट होत नसेल कशामध्ये किंवा कोणत्या कामात यश मिळत नसेल, तुम्ही विद्यार्थी अवस्थेत आहात, तुम्हाला अभ्यासामध्ये यश मिळत नाहीये, नोकरी लागत नाहीये, अशी कुठलीही इच्छा तुम्ही बोलून दाखवू शकता. लग्न जमत नाहीये किंवा मग संतान प्राप्ती होत नाहीये, अशा कोणत्याही प्रकारची इच्छा तुम्ही बोलून दाखवू शकता आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी शंकरांना तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि या ठिकाणी तुम्ही थोडेसे घरूनच तांदूळ न्या आणि ते या फळावरती थोडेसे तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि शिवपिंडीवरती पण अर्पण करायचे आहेत. हा उपाय तुम्ही कितीही वेळा करू शकता. प्रत्येक सोमवारी जरी केला तुम्ही चालेल किंवा तुम्हाला प्रत्येक सोमवारी वेळ नाही आहे, समजा एखाद्या सोमवारी तुम्हाला वेळ आहे तर ज्या सोमवारी जमतोय त्या सोमवारी तरी अवश्य तुम्ही हा उपाय करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. आयुष्यात कुठल्याच प्रकार दुःख म्हणा, दारिद्र्य म्हणा किंवा कुठल्याच प्रकारची अडचण या उपायाने राहत नाही. आपल्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या पूर्ण आहेत, त्या देखील या उपायाने पूर्ण होतात असा हा उपाय आहे. त्याचबरोबर आपल्याला जी समाजामध्ये मान कीर्ती हवी असते, प्रसिद्धी हवी असते किंवा एक प्रकारचं नावलौकिक या उपायामुळे देखील आपला होतो, इतका हा प्रभावी उपाय आहे. कुठल्याही प्रकारची इच्छा तुमची असू द्या, ती पूर्ण होणारच आणि वर्षभर तुम्हाला कुठलीच कशाचीच कमतरता भासणार नाही असा हा उपाय आहे. कितीही वेळा तुम्ही हा उपाय केला तरीही काही अडचण नाही. स्त्री पुरुष, अविवाहित महिला पुरुष, त्याचबरोबर विधवा महिला देखील हा उपाय करू शकतात. फक्त तुम्ही पिरियड्समध्ये सूतक असल्यास हा उपाय करू शकत नाही आणि रिटर्न येताना आपल्याला तिथलं फळ वगैरे काहीच घरी आणायचं नाही. तर नक्की हा उपाय करा, सर्वांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे नक्की त्यांच्या काही अडचणी असतील, कामामध्ये विघ्न येत असतील, भरभराट नसेल घरामध्ये, दारिद्र्य असेल, कर्ज असेल, तर ह्या अडचणी त्यांच्या देखील सुटतील.